मित्रांनो, 20 फेब्रुवारीला मैदान होते नागाचे कुमठे या ठिकाणी आणि ते मैदान कशानिमित्त होते ते आपण जाणून घेऊया त्यांच्या टीमकडून. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 20 तारखेला जे मैदान होते ते कशा संदर्भात होते?
20 तारखेला हे आमचं श्री कुंभेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त पारंपरिक आपलं दरवर्षी होणारं हे मैदान होते.
बरं, मैदान नक्की कशाचं आहे?
ओपन मैदान आहे.
ओपन मैदान आहे. मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय आहे?
मैदानाचे बक्षीस आम्ही जरा यावर्षी बदल केलेले आहेत जरा बक्षिसामध्ये.
बरं.
प्रथम क्रमांक 1,11,111 रुपये, द्वितीय 77,777, तृतीय 66,666, चतुर्थ 55,555, पंचम 44,444, षष्टम 33,333, सातवा नंबरचं बक्षीस जे आहे ते 22,222.
हां. हं, हं, हं,
आणि विशेष करून म्हणजे सर्व <clears throat> गाडी मालकांचा किंवा बैलांचा विचार करून आम्ही क्वार्टर फायनलला प्रत्येकी 7 नंबर जे येतील त्यांना 5-5 हजार रुपये आणि मानाच्या ढाली दिल्या जाणार आहेत फायनल आणि क्वार्टर फायनलसाठी.
हं, हं. बर बर. मैदानात जे आहे आपलं ओपनचं आहे, त्या मैदानाची फाटी किती आहे?
मैदानाची फाटी 900 ते 950 फुटाचा पल्ला आहे आपला.
बरं, रुंदी काय आहे मैदानाची या फाटीची?
14 फुटाचे आहेतच ते फाट्या.
बरं बरं. बॅरिकेड किती असेल दोन्ही साईडला?
दोन्ही साईडला एक 250-250 फूट बॅरिगेट आहेत लावलेली आहेत आपण.
बैलांना खाली थांबण्यासाठी जागा वगैरे पुरेशी आहे का?
भरपूर जागा आहे.
हं,
पुढं आपण फाटी संपली की लगेच जरा नांगरून घेतलेलं आहे आणि पुढं भरपूर जागा आहे याच्यासाठी थांबण्यासाठी वगैरे, मोकळंच आहे सगळं माळ.
हं. मैदान जे आहे ते कोणत्या चॅनलवरती लाईव्ह दिसेल?
आपलं जे हे मैदान आहे ते नेहमीप्रमाणे आपल्या P3 लाईव्हला ऑनलाईन दिसणार आहे.
बरं, मैदानामध्ये समालोचक म्हणून कोण काम करते?
आपल्या या मैदानामध्ये महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय <clears throat> Sunil More Pedgaonkar ते राहणार आहेत आणि आपले गणेश तांबे ते एक राहणार आहेत समालोचक म्हणून.
हं, हं. मैदानाचे जे नियम आहेत ते अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचे जे नियम आहेत तेच असणार का?
सदर मैदान हे आमचं जे काही शासनाने नियम घालून दिले त्यानुसार आणि जे आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांनी जे काही नियम घालून दिलेले आहेत त्याप्रमाणेच नियम सगळे राहणार आहेत मैदानात.
हं, हं. परमिशन मिळाली का?
परमिशन मिळालेली आहे आपल्याला.
नमस्कार.
मैदान सकाळी 8 वाजता चालू होईल.
हं,
तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी प्रेमींना माझं आव्हान आहे की मोठ्या संख्येने या मैदानाशी उपस्थित राहावं, कारण हे मैदान नामांकित आहे आणि इथं कुठल्याही पाहुणे रावळी म्हणा हे चालत नाहीत.
हं, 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 हं. बर.
वशिला वगैरे इथं काय चालत नाही.
हं.
मैदान नामांकित आहे, पारंपरिक आहे, भरपूर दिवसापासून मैदान होत आलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि मैदानाचं नाव आहे, आमच्या ग्रामदेवताचं पण मोठं नाव आहे.
हं, हं,
त्यामुळं माझं बैलगाडी शौकिकांना एवढंच म्हणणं आहे की मोठ्या संख्येने या मैदानात उपस्थित राहून तुम्ही या मैदानाची शोभा वाढवावी.
हं. मैदानाचं लोकेशन काय आहे? जे लांबून जे बैलगाड्या मालक येतील ना त्यांना सांगा.
मैदान हे कुंभेश्वर विठोबाचं माळ म्हणून कुमठे नावातील एक माळ आहे, तिथं विठोबाचे माळ म्हणून प्रसिद्ध आहे, ते ठिकाण आहे मैदानाचं.
हं, हं.
येणार आहे.
यांना पाण्याची टाकी बसून वर आले का नाही, विठोबाच्या माळावर यावं.
बोला बोला. हम्म.
ह्या लोकेशन आहे मैदान.
मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची सुविधा वगैरे आहे का?
आहे आहे.
पाण्याची वगैरे टाक्याची सुविधा?
पाण्याची सुविधा आहे.
हां.
बैलासनी पण पाण्याची सुविधा, वर टाकी आहे, तिथे सुविधा आहे.
हम्म. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम असेल का?
असेल असेल.
काय सांगाल या फाटीबद्दल? एक फाटीचं, या कुमठेच्या फाटीचे वैशिष्ट्यच वेगळं आहे, जरा सांगा. पळण्यासाठी, बैलांना पळण्यासाठी कशी फाटी आहे?
फाटी एकदम क्लीन सपाट आहे.
हम्म.
खड्डे वगैरे कुठे नाहीच फाटीवर.
हम्म.
बैलांना पाहण्यासाठी एकदम योग्य टणक फाटी आहे.
हम्म.
आत्ताचं पुढच्या फळीने केलेलं आहे.
हम्म.
मऊ वगैरे फाटी नाही, एकदम व्यवस्थित फाटी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय अडचण नाही पाण्यासाठी.
जे लांबून जे बैलगाडा मालक येणार आहे त्यांची राहण्याची वगैरे काय सुविधा?
राहण्याची सुविधा आहे.
हम्म.
खाली 2-3 रूम आहेत.
बर.
जरी मैदानावर लांबून जरी आले तरी संध्याकाळी त्यांची सुविधा केलेली आहे.
हम्म. बरं बरं, ठीक आहे. कोण बोलणार आहे?
नाही नाही ना नाही
नाही, नाही, तुला माहित आहे मग.
ना.
अवघड आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपलं मैदान होतंय त्याच्याबद्दल?
मैदान हे आपलं असताना आहे ना, एकदम पारंपरिक आणि कुंभेश्वर यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही आहे.
बर, हां.
आणि मैदान या फाटीचं एवढं वैशिष्ट्य आहे की
बोललो नाही मानभाव नाही.
हम्म.
ह्या फाटीला कधीच बैलांचा घातपात अजिबात नाही.
अजिबात झालेलं नाही आहे. हां,
हा, आणि फाटी असताना एकदम सपाट आणि आवर्जून बाकीच्या मैदानात आपल्या फाटीचं नाव निघतं.
बरोबर आहे. मैदानामध्ये ज्यावेळेस मैदान चालू असताना ज्यावेळेस पब्लिकलाच काय नियोजन करा, ज्यावेळेस पब्लिकला गाड्या असतात दोन्ही बाजूनं, ते थोडंसं काय होतं, पब्लिकला गाड्या असले की थोडंसं जरा मनामध्ये भीती राहते मालकांच्या की गाडी पब्लिक नाही, ते पब्लिक फाटीमध्ये येतं, त्याच्याबद्दल तुम्ही काय केलेलं आहे?
हा, नाही नाही, त्याबद्दल आहे ना बॅरिकेड आपण सोय केलीच आणि आपले म्हणजे कार्यकर्ते एवढे खंबीर आहेत ना यासाठी, नाही म्हणले तर एक 50-60 कार्यकर्ते आपले त्यासाठी लक्ष देऊन उभे राहतात.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. उभे राहते. ओके ओके. इथे ओळख वशिला वगैरे काय?
अजिबात नाही.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. आणि काय या की बोला.
हा, बोल की.
बोला की.
सागर ये बोल वाट.
बोल ये आता.
या की.
ये शिवा बोलतोय का?
ए डिंगरे बोल की. काय मग काय येतं?
चला ओके.
चालतं.
ठीक आहे, मग जाता जाता प्रश्न विचारतो की सांगतो मी तुम्हाला. काय सांगाल जाता जाता की जे लांबून बैलगाडा मालक जेवढे येणार आहेत त्यांनी नाव नोंदणीसाठी काय काय मेसेज द्याल त्यांना?
आता कसं आहे, नाव नोंदणी चालू झालेली आहे आपली. 13 तारखेपासून नाव नोंदणी झालेली आहे.
हम्म. हम्म.
19 तारखेपर्यंत आपले नाव नोंदणी होणार आहे.
हम्म.
19 तारखेला 9 नंतर आपले लाईव्ह लॉट निघतील.
हम्म. बर.
आणि मग गाडी मालकांना एक अशी विनंती आहे की बाबा 19 तारखेला इथं यात्रेचा कार्यक्रम व्यवस्था असल्यामुळं सर्वांनी आपल्या वेळेत नोंदणी करावी आणि त्यामुळे आम्हाला लॉट काढण्यास बरं पडेल.
हं. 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 लॉयलट आदल्या दिवशी काढलं जाणार.
आदल्या दिवशी जातील किंवा आदल्या दिवशीच काढले जातील 19 तारखेला.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान बरोबर एक 8 वाजता आम्ही चालू करणारच आहे.
हं, हं. मैदानामध्ये समजा गाड्या जर कमी जर आल्या तर हाय ते बक्षीस दिलं जाणार का?
आता हे यात्रेचं मैदान असल्यामुळं आम्ही काय आमच्या गावाचा नियमच आहे, गाडी कमी येऊ जास्त येऊ, जे काय आम्ही पॅम्पलेटमध्ये बक्षीस जाहीर केलं आहे जे त्याप्रमाणेच बक्षीस दिले जातील आणि वरचे जे काही रक्कम असेल ती 1 रुपये असेल, 7 रुपये असतील किंवा काय असतील, हे सर्व इथंच मोजून दिले जातील.
हं. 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 दिलेलं गेलं. हां. हं. हं.
त्यामुळे बक्षिसासंदर्भात कोणतीही अडचण होणार नाही, गाडी कमी येऊ जास्त येऊ.
बरं बरं ठीक आहे. हं. बरं. मैदानाचा फायनल जायचो उजेडासारखा होईल का?
पूर्ण स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल घेण्यात येणार आहे.